नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन अहिल्यानगर बीड परळी railway मार्गाच्या अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण जो व्हिडिओ अपलोड केलेला होता त्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आलेली होती की बीडच्या railway स्टेशनच्या जवळ विद्युतीकरणाच्या कामाचं कशा प्रकारचं स्वरूप आहे सध्याचं किंवा काय अपडेट आहे. त्यामुळे आपण आज बीडच्या railway स्टेशनच्या जवळ विद्युतीकरणाच्या कामाची कशा प्रकारची प्रगती झालेली आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. चला तर बघूयात या ठिकाणी सध्या नेमकी कशा प्रकारची कामाची प्रगती आहे. आणि या अगोदरचा आपण जो व्हिडिओ बघितलेला होता त्या व्हिडिओनंतर आजच्या आपण व्हिडिओच्या शूटिंगमध्ये नेमका काय बदल झालेला आहे, नेमकी काय काय नवीन कामे झालेली आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आहे मित्रांनो बीडचं railway स्टेशन आणि आपण सध्या उभे आहोत बीडच्या railway स्टेशनच्या पश्चिम बाजूला, म्हणजेच नवगण राजुरीच्या दिशेने जो railway मार्ग जात आहे त्या बाजूला आपण सध्या उभे आहोत. इथून जवळच पालवण हे गाव आहे आणि या पुलाखालून तो रस्ता पालवणकडे जातो आणि पुढे नवगण राजुरीचं स्टेशन लागते railway चं स्टॉप. इथून बीडच्या railway स्टेशनपासून नवगण राजुरीकडे जात असताना आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं होतं की या ठिकाणचे हे जे railway चे रूळ आहेत, या ठिकाणचे अगोदरचे जे railway रूळ होते आखूड आखूड, ते railway रूळ काढून हे नवीन परमनंट railway रूळ टाकण्याचं काम या ठिकाणी चालू असतानाच देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्यानंतर CRS टेस्टिंगच्या दिवशीचा पण आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो देखील आपण बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो जो व्हिडिओ आपण बनवलेला होता त्या व्हिडिओमध्ये जे काम झालेलं आहे त्यानंतरचं काम काय अपेक्षित आहे, तर आपण या पूर्वीचा जो व्हिडिओ बघितलेला आहे की बीडपासून पूर्वेकडे म्हणजेच वडवणीच्या दिशेने सध्या जे काम चालू आहे त्या कामाच्या अपडेटविषयीच्या व्हिडिओमध्ये जो आपण परवा पब्लिश केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये सिंगल railway लाईन आहे पुढे स्टेशनपासून पुढे गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पटरीच्या बाजूने या ठिकाणी हा जो आपल्याला नंबर लिहिलेला पोल दिसतोय ह्या बाजूने म्हणजेच railway पटरीच्या उत्तर बाजूने विद्युतीकरणाचे खांब उभे केलेले आपल्याला दिसलेले आहेत. त्या ठिकाणी ते railway च्या विद्युतीकरणासाठीचे खांब उभे आहेत. हे आपण अपडेट त्या व्हिडिओमध्ये प्रेक्षकांना दाखवलेलं आहे. तर त्यावरूनच प्रेक्षकांपैकी <clears throat> एक कमेंट आपल्याला आली होती की railway स्टेशनच्या बाजूला किंवा आसपास नेमकं विद्युतीकरणाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याविषयीचे अपडेट द्या म्हणून. आणि त्यामुळेच आपण आपल्या प्रेक्षकाच्या अपेक्षेनुसार अपडेट देण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जर इथून नवगण राजुरीकडे जर बघितलं तर आपल्याला दृष्टीपथास पडेल इथपर्यंत तरी सध्या आपल्याला पोल उभा असलेला दिसत नाही. railway पटरीच्या बाजूला विद्युतीकरणाचा पोल उभा केलेला आपल्याला दिसत नाही. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की या ठिकाणी railway विद्युतीकरणाचं काम अद्याप इथपर्यंत पोहोचलेलं नाही. विघनवाडीपासून ते काम सुरू झालेलं आहे. आता ते नेमकं कुठपर्यंत आलेलं आहे हे आपण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. परंतु अद्याप बीडच्या railway स्टेशनपर्यंत मात्र railway विद्युतीकरणाचं काम, railway चे पोल देखील अद्याप इथपर्यंत तरी बसवण्यात आलेले नाहीत. आता यानंतर आपण पुढे railway स्टेशनच्या जवळ सुद्धा जाऊन बघणार आहोत. त्या ठिकाणी जेव्हा CRS testing झालेली होती तेव्हा प्लॅटफॉर्म नंबर 1चं काम जवळपास पूर्ण झालेलं होतं आणि प्लॅटफॉर्म नंबर 2, 3, 4चं काम बाकी होतं. तर ते कुठपर्यंत आलेलं आहे, त्याच्यामध्ये किती प्रगती झालेली आहे ते देखील आपण प्रत्यक्ष railway स्टेशनवर जाऊन बघूयात. तत्पूर्वी railway स्टेशनवर पोहोचण्याच्या अगोदरची कंडिशन, परिस्थिती मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा जो रोड वाहतोय हा Beed शहरामध्ये जाणारा रोड आहे आणि हा नवगण राजुरीकडे जाणारा railway ट्रॅक आहे. चला तर आता आपण बघूयात की नेमकी railway स्टेशनवर काय परिस्थिती आहे, नवीन काय बदल झालेले आहेत CRS टेस्टिंगच्या वेळेसचे आणि आत्ताचे काय अपडेट्स आहेत ते आता आपण प्रत्यक्ष railway स्टेशनवरती जाऊन पाहूयात. आता आपण आलेलो आहोत बीडच्या एकदम railway स्टेशनवरती. railway स्टेशनवर पोहोचण्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला बीडचं नाव असलेला हा बोर्ड बघायला मिळतोय. तिथून इकडे एंट्री केली जाते पूर्व दिशेला railway स्टेशनकडे जाण्यासाठी. आणि सध्या आपण बघता या ठिकाणी railway स्टेशनचं जे मोकळं मैदान आहे त्याचा उपयोग या ठिकाणी बीडकर क्रिकेट खेळण्यासाठी करत आहेत. तिथून पुढे आल्यानंतर आपण पोहोचतोय या ठिकाणी प्लॅटफॉर्म सुरू होतात.
प्लॅटफॉर्म डिवायडेशन या ठिकाणी आहे. हा आहे प्लॅटफॉर्म नंबर 1, जो आपण CRS टेस्टिंगच्या वेळेस बघितलेला आहे. याच प्लॅटफॉर्मवरती CRS टेस्टिंगसाठी आलेली railway थांबलेली होती. ही आहे railway स्टेशनची इमारत. सध्या सर्व बीडकर या ठिकाणी railway ची आतुरतेने वाट पाहताना आपल्याला दिसते आणि रोज अधूनमधून या ठिकाणी येऊन फेरफटका मारून जातात, कारण आजकाल पुढची अपडेट सध्या बीडकरांना कुठलीच मिळत नाही की नेमकी railway प्रत्यक्षात कधी सुरू होणार आहे. सर्व बीडकरांना तीच आतुरता लागलेली आहे. परंतु सध्याचं जर आपण हे काम बघितलं या ठिकाणी CRS टेस्टिंगच्या वेळेस जे काम झालेलं होतं मित्रांनो, त्यानंतर विशेष अशा प्रकारची कामामध्ये कुठेच बीडच्या railway स्टेशनपर्यंत प्रगती झालेली आपल्याला दिसत नाही. बीडपासून सध्या असं वाटतंय की बीडपासून पुढे जे काम राहिलेलं आहे त्या राहिलेल्या कामाकडे railway विभागाने जास्त लक्ष दिलेलं आहे असं आपल्याला वाटतंय. कारण इथून पुढे बीडच्या railway स्टेशनपासून पुढे वडवणीकडे जात असताना जे काम चालू आहे त्या कामाची मात्र खूप गती सध्या आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी भरपूर मजूर वर्ग कामावरती आहे, महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण बांधव आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं काम प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मनुष्यबळ काम करत आहे. आणि इकडे मात्र सध्या कुठल्याही कामाची प्रगती आपल्याला एक्स्ट्रा झालेली दिसत नाही. की जी CRS टेस्टिंगच्या वेळेस जे काम होतं तेच काम सध्या सुद्धा आपल्याला दिसतंय. आपण हे बघताय समोर प्लॅटफॉर्म नंबर 1 तेव्हाचाच आहे. तेव्हा ही बिल्डिंगची स्थिती इथपर्यंत झालेली होती. त्यानंतर प्लॅटफॉर्मची नंबर 2च्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची आता नवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. जेव्हा CRS testing झालेली होती तेव्हा अशी चर्चा होती की मार्चपर्यंत या ठिकाणी railway नियमितपणे सुरू होईल आणि बीडपासून पूर्वेकडचा जो टप्पा आहे मग ते वडवणी असेल, त्यानंतर तेलगाव, परळी अशा प्रकारे पुढचा टप्पा नंतर होईल, परंतु बीडपर्यंत काम पूर्ण झाल्यामुळे इथपर्यंतची railway सेवा सुरू होईल असं त्यावेळेस CRS testing झाल्यानंतर वाटत होतं, परंतु सध्या आपण जर या ठिकाणी कामाची जर प्रगती बघितली तर या ठिकाणी बघा मित्रांनो, railway स्टेशनच्या जवळ सुद्धा विद्युतीकरणाचे पोल उभे करण्यात आलेले नाहीत अद्याप सुद्धा. आणि प्लॅटफॉर्मच्या बाबतीमध्ये जर आपण म्हटलं तर CRS टेस्टिंगच्या वेळेस जेवढं काम कंप्लीट होतं तेवढंच प्लॅटफॉर्मचं काम सध्या देखील पूर्ण झालेलं आहे आणि बाकीच्या प्लॅटफॉर्मचं काम सुद्धा सध्या बाकी आहे. आणि समोरचा जो फुटपाथ होणार आहे, पादचारी मार्ग railway लाईन क्रॉस करण्याचा, तो सुद्धा आणखीन तसाच आहे, जेवढं CRS टेस्टिंगच्या वेळेस झालेला होता तेवढाच. त्यानंतर पुढे आणखीन जास्तीचं काही काम झालेलं आपल्याला दिसत नाही. पलीकडल्या बाजूला जर म्हटलं तर JCBच्या सहाय्याने खोदकाम मात्र चालू आहे. नेमकं कशासाठी आहे ते आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु एवढंच नवीन काम या ठिकाणी दिसतंय. परंतु या ठिकाणी railway सुरू होण्यासाठीचं जे एक्स्ट्रा काम या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं, मग ते railway विद्युतीकरणाचं असेल किंवा इथल्या इतर प्लॅटफॉर्मचं असेल, ते अद्याप कोणतंही काम या ठिकाणी प्रगतीपथावर नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आशा करूयात की या ठिकाणी इथपर्यंत बीडच्या railway स्टेशनपर्यंत लवकरात लवकर railway विद्युतीकरणाचं काम हो आणि Beed ते पुणे अहिल्यानगरपर्यंत railway लवकरात लवकर सुरू हो अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि भेटूयात पुढील आपल्या railway अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. आणि एक हो मित्रांनो, जर आपण अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.